Rahaupdatenews.
Happy street Chalisgaon दोन हजार चोवीस मोबाईल पलीकडचे आनंदी जग यामध्ये सहभागी होणेबाबत जळगाव पोलीस विभागाअंतर्गत चाळीसगाव पोलीस व रोटरी परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने चाळीसगाव शहरात प्रथमच हॅपी स्ट्रीट चाळीसगाव दोन हजार चोवीस मोबाईल पलीकडचे आनंदी जग ही संकल्पना आयोजित करण्यात येत आहे. हॅपी स्ट्रीट म्हणजे आनंदी जगण्याचा मार्ग. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात ही बालवयापासूनच विविध पैलूतून होत असते. बालवयात सवंगड्यांच्या सोबतीने हसत खेळत बागडत निसर्गाच्या सानिध्यातून उपलब्ध असलेल्या साधनांनी आपण पूर्वाश्रमीपासून विविध खेळ खेळत आलो आहे आणि आपल्या महाराष्ट्राची मैदानी खेळांची परंपरा ही अशीच आहे आणि होती. परंतु काळाच्या ओघाने आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे तो सो कॉल सोफिस्टिकेटेड जीवन आपण स्वतः बनवून घेत असताना बालवयाच्या मुलांवरही त्याचे परिणाम जाणू लागले आणि म्हणूनच मुलंही मैदानी खेळापासून, पारंपरिक खेळांपासून, सांघिक वृत्तीपासून दुरावले जाऊन आभासी जगामध्ये मोबाईलच्या माध्यमातून विविध खेळांमध्ये आणि विविध कार्यक्रमात रमू लागले आहेत. आणि नेमकं आपण स्पर्धेच्या युगामध्ये मुलांना बलदंड शरीरयष्टी त्या माध्यमातून मिळणारे मनोबल, आत्मबल वाढवण्याच्या ऐवजी त्यांना आभासी जगामध्ये खोटी स्पर्धा निर्माण करण्यासाठी कारणीभूत ठरत आहोत आणि या छोट्या स्पर्धांमध्ये मुलं भरकटत चाललेली आहेत. मोबाईलवर खेळल्या जाणाऱ्या खेळांमध्ये मुलांची मानसिकता, शारीरिक क्षमता ही दुर्बल होण्याकडे वाढ होत चाललेली आहे आणि म्हणूनच चाळीसगाव पोलीस विभाग व रोटरी परिवाराने एक अनोखा उपक्रम चाळीसगाव शहरात प्रथमच आयोजित केला आहे आणि तो म्हणजे हॅपी स्ट्रीट. या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राचे जुने पारंपरिक पारिक खेळ जसे की लंगडी, कबड्डी, खो खो, कुस्ती, लपाछपी, मामाचं पत्र हरवलं, लगोरी, विटी दांडू, दोरी उडी, गुलाबाईचे खेळ, ढोल ताशा, लेझिम, मल्लखांब या आणि अशा खेळांपासून मुलांना दुरापास्त करत आहोत. किंबहुना त्याची ओळखच विसरत आहोत आणि म्हणूनच की काय मुले मोबाईलच्या विविध आजारांमध्ये अडकलेली पाहायला मिळतात. आणि ह्याच गोष्टीचा विचार करून एक सक्षम, निरोगी आणि सुदृढ मनोबलाची पिढी घडवण्याचा आणि जगण्याचा मार्ग म्हणजेच हॅपी स्ट्रीट आयोजित करण्यात येत आहे. सदर कार्यक्रम दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा ते नऊ वाजेच्या दरम्यान चाळीसगाव शहरातील हिरापूर रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन सर्व शालेय विद्यार्थी, तरुण व माता पालकांना तसेच तमाम चाळीसगावातील नागरिकांना जळगाव पोलीस विभाग व रोटरी परिवारातर्फे करण्यात येत आहे. सदर कार्यक्रम हा रोटरी परिवार, जळगाव पोलीस, सर्व क्रीडा शिक्षक, क्रिकेट क्लब चाळीसगाव, नगर परिषद चाळीसगाव, ग्रामपंचायत खडकी यांच्या अनमोल सहकार्याने आयोजित करण्यात येणार आहे, असे रहा अपडेट न्यूजला चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी कळवले आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.